नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी सागर गाडगे पुन्हा एकदा स्वागत करतो एका न्यू ब्लॉगमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की मी होतो जुन्नरला आपल्या मामाच्या गावी. तर मी म्हटलं तिकडे व्हिडिओ बनवेल, पण तेव्हा नेमके असं सीन झालं की आपल्या मेमरी कार्डचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला, मी तुम्हाला बोललो त्या व्हिडिओमध्ये. तर त्यानंतर ते काय मेमरी कार्ड चाललंच नाही. ते म्हटलं आपण मुंबईला आल्यानंतर आता नवीनच घेऊ. तर आता मुंबईला आलो आहे, तर त्यानंतर आता मेमरी कार्ड वगैरे आपण घेतलं. आता म्हटलं परत ब्लॉगिंगला सुरुवात करूया. तर आज आम्ही निघालो आहे आपल्या इथल्या जे गार्डन आहे रामबाग, तिकडे जायचं आपल्याला सर्व फॅमिलीला. आणि आज आपल्या आमच्या श्रीशाला पण व्हिडिओमध्ये घेणार आहे. पहिल्यांदाच आपल्या व्हिडिओमध्ये आपली श्रीशा येणार आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तुम्हाला दाखवतो श्रीशा काय करते सध्या. One two three let's go. Shrisha बघा आता इथे आमची श्रीशा आहे. ओ श्रीशा, काय बघताय तुम्ही? अरे रागवलेत काय तुम्ही? झोप आले तुला श्रीशा? और आमची श्रीशा इथे टी व्ही बघते. ते मम्मी पण झाली तयार. आता मी निघालो. आता मला जायचे रामबागला फिरायला, गार्डनला. रोज तर आम्ही इथेच खालच्या गार्डनमध्ये जात असतो, पण आज म्हटलं जाऊया रामबागला, एकदा फिरून येऊया. बरेच दिवस गेलो नाही. अरे श्रीशा, काय करताय तू? झोप आले तुला? आणि इथे तिचे टॉयज पडलेत. ठीक आहे. श्रीशा कुठे चाललीस?
आम्ही घेऊन चाललो. मग चाललो. आली आपली लिफ्ट आली.
अरे बाला, कुठे निघालाय तू?
आम्हाला जायचंय. बाय कर पप्पांना. बाय पप्पा.
मला पण येऊ दे श्रीशा.
चल.
पकडलं ना?
ए श्रीशा, श्रीशा नाही घाबरत.
पण नाही घाबरत आता, पहिले लय घाबरायचं.
अरे यार,
अरे यार,
अरे यार, अरे यार,
लेफ्टचं बटनच दाबलं नाही पण लेफ्टच्या अख्ख्या जागीच.
काय दिसतंय? कुठे चालले श्रीशा? अरे पडली पडली.
लिफ्ट नसते तर
हा, अवघडच होतं.
श्रीशाला आपण कॅप घेऊ नवीन. हा, नवीन कॅप घ्यायची.
बांगडी घ्यायची ग तिला, बांगडी पण घ्यायची.
A few moments later.
तर फ्रेंड्स, पोचलो आता आपण आपला रामबाग गार्डन. तर जाऊया आता आतमध्ये. या आधी पण आपण आलेलो इकडे या गार्डनला, पण त्याला बरेच दिवस झाले. ठीक आहे. लायटिंग तर अजून काढलीच नाही की रोज असते काय माहिती.
आता लावले असेल लावलं.
दिवाळीनंतर काढली नाही का नेहमी असतं ते माहीत नाही आपल्याला.
संध्याकाळच्या असेल.
संध्याकाळी आपण येत नाही ना कधी, त्याच्यामुळे आपल्याला माहित नसेल.
आपण मा मागच्या वेळेस आलो त्याला बरेच मला वाटतं सहा एक महिने जरी झाला असेल, सहा सात नाही जास्त झाले असेल, नऊ महिने झाले असेल, बरं एक वर्ष होतं.
कुठं जायचं?
चला येऊया. फोटो कुठं काढायचे तिचे?
ते त्या तिकडं पुढच्या साईडला आहे ना थोडं बसायला. आता या अशा लाईटिंग येतील फोटोवर, तर अंधार झाला आता.
हा ना, मग तुझ्या मोबाईलमध्ये येते ना व्यवस्थित. याची लाईट चमकते ना या साईडला, इकडून इकडे बघ ना म्हणजे येईल बरोबर. हा इकडून काढ फोटो तो. अरे श्रीशा,
हा, मस्त वाटते ना.
गाडी आणली खेळायला.
हा लाईट्स लावल्यामुळे जरा भारी वाटतं जरा. सिस्टमॅटिक लाईट लावलं पण
स्वच्छता बघ ना.
मग स्वच्छता तर एक नंबर असते.
माणसं तेवढे कामाला.
प्रॉपर कटिंग वगैरे करतं झाडं.
कुठं काढतेस फोटो मग?
म्हणजे ती
इथे आहे बघ चांगलं लाईट.
तीच जागा बघते म्हटलं तिथं जरा.
पाठीमागे बॅकग्राऊंड येईल का चांगलं कसलं?
अशी जरा साईडला येलो लाईट. आजी आजी दोघी.
मी तर रोज घेऊन जातो मग, माझं तर हात एवढे दुखतात ना. श्रीशा
तिथे तिकडे तर लाईटच नाही.
वा, काय मस्त इथं बसूया ना, इथं बसूया ना.
काढूया इथं.
ये इथं. इकडं बस.
हो, काय खाली टाकायला नाही आणलं
ओलं नाही ना खाली,
नाही ओला नसल.
ओलच आहे.
मग पाणी मारलं असेल त्यांनी.
हा,
अवघडच आहे मग आता.
त्याच्या बसा ना कपडा.
तिथे आहे बसायला, त्याच्यावर बसायला, पण बॅकग्राऊंड नाही येणार त्याच्यात बघ.
त्याच्यावरती बसू ना आपण.
इथे इथे बसू, याला काही प्रॉब्लेम नाही बसायला.
धर माझा मोबाईल पकड.
दमलो आम्ही, आम्ही दमलो.
दमली श्रीशा.
असा फोटो काढ शिशाचा मग. शिशा तिकडे बघ.
ओय
हे बापरे,
ओय श्रीशा,
अरे हस ना बाबी, हस ना, हस ना.
आले कुठे आलाय तू? हा अरे पाणी आलं इथे जास्त.
काय छान आहे ना शिशा? या वा
श्रीशा सांग आपल्या सबस्क्रायबरला की आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर तुम्हाला बुक्की टेंगुळ देऊ. सांग
श्रीशा, आपण कुठं आलो फिरायला?
कुठे आलो रे बाळा आपण? लो काय दिसते नवीन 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 आला.
श्रीशू.
हॅलो बाला,
<laughs>
लाईट बघते वरती.
श्रीशा, ए श्रीशा, तिकडे नको दाखवू, ये इकडं.
आता झालं.
कुठे आलो आपण? गार्डन मध्ये आले श्रीशा.
आजी कुठे बाला? आजी कुठे आहे?
श्रीशाची सध्या बॅटरी डाऊन झाली आहे. श्रीशाला झोप आलेली आहे.
तुझं झोप आली तुला बाला? झोप आली बालाला?
श्रीशा काय दिसते? श्रीशा हे बघा, तिकडे कारंजे आहेत आणि श्रीशाला आमच्या कारंजेच बघायचे आहेत.
अरे आवाज घेते ते तिकडचा कारंजेंचा त्या.
शाल का तिकडं बघतय,
आता तू बघून आलीस ना तिकडून, परत बघायचं तुला.
कच्च बघतय. ए गोलू, <laughs> चल श्रीशा, आपल्याला भूक जायचं, चल ये.
चला
ए श्रीशू
श्रीशा,
आली.
कोण रे पाठीमागे दिसते.
श्रीशू काय दिसतंय श्रीशाला?
हाय कर, हाय कर फ्रेंड्सला, हाय कर आपल्या.
हॅलो असं कर, हॅलो.
आता जायचं आपल्याला घरी. झालं आता फिरून.
श्रीशा नुसती लाईट बघते, नुसती लाईट बघते.
हम्म तर फ्रेंड्स निघालो आता घरी. खूप केला एन्जॉय आता. श्रीशाने पण खूप एन्जॉय केला. पहिल्यांदा ती एवढं लांब आली जरा गार्डनमध्ये. आमच्या इथे गार्डन आहे पण ते एवढं काही व्यवस्थित नाही आहे, म्हणजे स्वच्छता वगैरे नाही आहे. हे रामबागच्या गार्डनला तर खूप लांबून लोकं येतात. हे आमच्या उलव्यातलं फेमस गार्डन आहे. तुम्ही पण नक्की एकदा विजिट करा इथे. आम्ही आलेलो आहे आधी पण एकदा, पण तेव्हा श्रीशा नव्हती. तेव्हा श्रीशा कुठे होते कमेंटमध्ये नक्की सांगा.
<laughs> टिचली कुठं होती तू?
चला आता निघूया आपण घरी. श्रीशा पण वैतागले आता.
शू
चल बाय कर, बाय फ्रेंड्सला बाय कर,
बाय फ्रेंड्स, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
बाय.
कसं बोलायचं, कसं बोलतो पप्पा?
तर मित्रांनो भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, फॅमिलीची काळजी घ्या आणि असंच कधीतरी फिरायला जात जा गार्डनला फॅमिलीला घेऊन. तर चला जातो आता घरी, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.
बाय.